नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत खानदेशातील पारंपरिक असा पदार्थ कढी फुनके. त्यासाठी आधी आपण कढी बनवून घेऊ. इथे मी एक पाव दही घेतलं आहे, त्यामध्ये मी 4 चमचे बेसन पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक पडी, अंदाजे एक पडी तेल घालून घेतलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी घालते. आता मी गॅस बंद करून मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये जिरं घातलं आहे, कढीपत्ता, लसूण, लवंगा, काळेफूल व हिरवी मिरची व हिंग घालून व्यवस्थित परतवून घेते. तेल खूप जास्त तापलं होतं म्हणून मी गॅसमध्ये बंद केला होता. आता हे व्यवस्थित भाजून झाल्यावर त्यामध्ये आपण बेसन पीठ व दह्याचा जो घोळ बनवून ठेवला होता तो घालून घेणार आहोत. व एक 10 मिनटं कढीला आपण छान उकडून घेऊ. 10 मिनटानंतर इथे आपली कढी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेते. कढी पूर्ण शिजल्यावरच मीठ घालायला हवं, आधी घातल्यावर कढी फाटू शकते. कसुरी मेथी घातली आहे. मग अशी मी अद्रक तेलात किसायला विसरली, मग मी आता घालून घेणार आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर तेही तुम्ही हिंगासोबत वापरू शकता तेलात. आता कोथिंबीर घालून आपण कढी साईडला ठेवून घेऊ व फुनक्यांची तयारी करून घेऊ.
इथे मी 2 फुलपात्र भरून तुरीची डाळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून 4 तास पाण्यात भिजवून घेतली आहे. आता आपण तिला मिक्सरमधून वाटून घेऊ. आपण फुनक्यांमध्ये घालण्यासाठी एक ठेचा बनवणार आहोत, हिरव्या मिरच्या, लसूण व जिऱ्याचा. तो मी आधी बनवून घेते. इकडे डाळ वाटून झाली आहे. आता त्यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण व जिऱ्याचा ठेचा व मेथीची भाजी मी इथे कट केली, माझ्याकडे फ्रेश होती म्हणून. मेथीची भाजी घालणं ऑप्शन आहे, नाहीतर तुम्ही मेथीची भाजी स्किप करून प्लेनही बनवू शकता. बॅटर जरा जास्त आहे म्हणून मी थोडं साईडला काढून घेणार आहे नंतर बनवण्यासाठी. त्यासाठी मी कांदा व मीठ नंतर घालणार आहे बॅटर काढून झाल्यावर. हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता थोडंसं साईडला काढून घेते. आता उरलेल्या मिश्रणामध्ये मी बारीक कट केलेला एक मोठ्या साईजचा कांदा घालून घेते व चवीनुसार मीठ घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बाजूला मी गॅसवर एका मोठ्या कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे, त्यावर चाळणी ठेवून घेणार आहे तेल लावून. चाळणीला मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे व त्यावर झाकण ठेवून पाणी उकळण्यासाठी एक 10 मिनटात ठेवलं होतं बाजूला.
पाणीवर छान वाफ आलेली. आता मी एक पडीभर तेल बॅटरमध्येही घातलं आहे. तो व्हिडिओ शूट करायला राहिला वाटतं. हातांना व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे व फुनके बनवून आता याच्यावर वाफ व्हायला ठेवून घेते. तुम्ही या पद्धतीने बनवू शकता किंवा मग तुम्ही इडली पात्रामध्ये ठेवून बनवू शकता. मी नेहमी इडली पात्रामध्ये बनवते, पण म्हटलं पारंपरिक दाखवायचं आहे म्हणून मी अशा पद्धतीने बनवते. आमच्या इकडे गावी बाळ झाल्यावर पाचवी पूजनाच्या दिवशी मेथीची भाजी, फुनके व गुळाचा शिरा आवर्जून केला जातो. आता मी यावर झाकण ठेवून एक 15 मिनटं शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. 15 मिनिटानंतर आपण चेक करून घेऊ फुनके व्यवस्थित शिजलेत का ते. त्यामध्ये आपण सुरी घालून चेक करून घेऊ. क्लीन आली म्हणजे आपले फुनके शिजून झालेले आहेत. आता मी वाढायला घेते. तोवर यांना परत गॅस बंद करून गरम पाण्यावरच ठेवते, म्हणजे ते गरम राहतील. हे फुनके तुम्ही छान कुस्करून त्याच्यावर तेल घालून कढीसोबत खाऊ शकता, खूप छान लागता, किंवा मग तुम्ही नुसतेही खाऊ शकता. तयार आहे आपले खानदेश स्पेशल पारंपरिक कढी व फुनके. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.